Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी एल्गार पुकारत मुंबईत मोठे आंदोलन केले. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी हे उपोषण करण्यात आले. सलग 5 दिवस चाललेल्या या उपोषणानंतर मनोज जरांगे पाटील यांचा मोठा विजय झाला. मनोज जरांगे यांच्या पुढे सरकारने शरणागती पत्करत काल सरकारकडून एक GR काढण्यात आला. यात राज्य सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतला. हैदराबाद गॅझेटचा GR हाती पडताच मनोज जरांगे यांनी आपलं उपोषण मागे घेतल्याची घोषणा केली. आता मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत आलेल्या आंदोलकांवर आता पोलिसांनी कारवाई करण्यास सुरुवात केली. काल शासनाने जो निर्णय काढलेला आहे आणि उपोषणकर्त्यांना दिला त्यामुळे त्यांचं समाधान झालं. त्यांनी उपोषण मागे घेतलं. हा शासन निर्णय जेव्हा आमच्या हाती पडला तेव्हा आम्ही आमच्या राष्ट्रीय ओबीसी संघाच्या पदाधिकाऱ्यांसोबत आणि तज्ज्ञांसोबत प्रदीर्घ चर्चा केली, असं ओबीसी नेते बबनराव तायवाडे म्हणाले. नातेसंबंधातील व्यक्तीला कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास वडिलोपार्जित पद्धतीने कोणाकडे कुणब्याचं प्रमाणपत्र असेल तर दावा करणारा व्यक्ती नातेसंबंधातील कुळातील असल्याचं नातेवाईकाला प्रतिज्ञापत्र द्यावं लागेल की हा व्यक्ती आमच्या कुळातील आहे, असं बबनराव तायवाडे म्हणाले. मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल सरकारने GR काढलाय. मनोज जरांगे पाटील यांनी अखेर 5 दिवसांनी काल उपोषण मागे घेतले. सरकारकडून त्यांच्या 8 मागण्यांपैकी 6 मागण्या मान्य करण्यात आल्या. मात्र आता ओबीसी समाज हा आक्रमक भूमिका घेताना दिसत आहे. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण दिल्याने संताप व्यक्त केला जात आहे. ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ नाराज असल्याचे सांगितले जात आहे. त्यांनी GR संदर्भात वकिलांचा सल्ला घेत असल्याचे स्पष्ट केले. याच पार्श्वभूमीवर मंत्री छगन भुजबळ यांनी आजच्या मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीकडे पाठ फिरवली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ धोरणामुळे भारत आणि रशिया हे दोन देश परस्परांच्या अजून जवळ आले आहेत. भारताची रशियासोबत पूर्वीपासून मैत्री होतीच. ट्रम्प यांच्या चुकीच्या धोरणामुळे हा मैत्रीचा धागा अजून घट्ट होणार आहे. अमेरिकेने भारतावर 50% टॅरिफ लावला आहे, म्हणजे अमेरिकेत भारतीय सामानाची आयात महागली आहे. याचा भारतीय अर्थव्यवस्थेला फटका बसणार आहे. अमेरिकेने आधी भारतावर 25% टॅरिफ लावला होता. नंतर भारत रशियाकडून तेल खरेदी करतो म्हणून ही टॅरिफ अतिरिक्त 25% वाढवला. आता एकूण 50% टॅरिफ आहे. भारताची रशियाकडून तेल खरेदी सुरू असल्यामुळे युक्रेन विरुद्ध युद्धासाठी रशियाला आर्थिक रसद मिळते असा अमेरिकेचा तर्क आहे.
बीडमधील परळी वैजनाथ येथे माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. या रेल्वे स्थानकात एका 5 वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. या प्रकरणी पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली आहे. आरोपीला कठोर शिक्षा व्हावी, विशेषतः फाशीची शिक्षा मिळावी या मागणीसाठी परळी शहर बंदीची हाक देण्यात आली आहे. त्यामुळे आज परळी शहर पूर्णपणे बंद ठेवण्यात आले. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मराठा आरक्षणासाठी एल्गार पुकारलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या 8 पैकी 6 प्रमुख मागण्या मान्य झाल्या. तुमच्या ताकदीवर जिंकलो अशी विजयी घोषणा करत मनोज जरांगे यांनी काल 5 दिवसांपासून सुरू असलेले उपोषण सोडलं. हैदराबाद गॅजेटियर तातडीने लागू करण्यात येणार आहे, तर सातारा गॅजेटमधल्या त्रुटी दूर करत 15 दिवसात GR काढण्याचं आश्वासन सरकारच्या वतीने देण्यात आलंय. त्यावेळी मराठा आणि कुणबी एकच आहेत ही जरांगेची प्रमुख मागणी होती. या मागणीचा GR काढण्यासाठी 2 महिन्यांचा कालावधी सरकारच्या वतीने मागण्यात आलाय. त्यामुळे जरांगेंच्या आंदोलनाला आलेले हे मोठे यश म्हणावं लागेल. मंत्रिमंडळ उपसमितीच्या निर्णयानुसार राज्य सरकारने काल काढलेला GR मुळे मराठा समाजाचा विजय झाला असेल तर तो पूर्णतः मनोज जरांगे पाटील आणि त्यांना साथ देणाऱ्या सामान्य मराठा समाजाचा आहे. याबाबत त्यांचं मनापासून अभिनंदन. पण या निमित्ताने अनेक प्रश्न उपस्थित होतात. मंत्रिमंडळ उपसमिती आधीही होती आणि आजही आहे. या समितीत मराठा नेत्यांसह गिरीश महाजन तर काल व्यासपीठावर जयकुमार गोरे हे OBC नेते सुद्धा होते. मग काल घेतलेला निर्णय सर्वसामान्य होता तर हाच निर्णय लोकसभा निवडणुकीपूर्वी का घेतला नाही? 2 वर्षी मराठा आणि OBC समाजात दरी निर्माण करण्यासाठी मुद्दामून वाट पाहिली गेली का? या आंदोलनाचा इशारा 3 महिने आधी दिला असताना तेव्हाच सरकारने कार्यवाही का केली नाही? न्यायालयाच्या हस्तक्षेपानंतर मंत्रिमंडळ उपसमिती का सक्रिय झाली? मुंबईकरांची आणि आंदोलकांची गैरसोय झाली पाहिजे ही सरकारची भूमिका होती. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला अखेर काल यश आले. मराठा समितीने हैदराबाद गॅजेट मान्य असल्याचं सांगितलं आहे. त्यानुसार गावातील, नात्यातील, कुळातील लोकांना चौकशी करून कुणबी प्रमाणपत्र देणार असल्याचं समितीनं मान्य केलं आहे. या मागण्यांच्या संदर्भातील GR सरकार काढणार आहे. सरकारचा मसुदा अभ्यासकांना देखील मान्य आहे. त्यानंतर मनोज जरांगे यांनी उपोषण सोडताना जिंकलो रे राजा हो अशी घोषणा केली. मात्र त्यांचे आंदोलन खरोखर विजय ठरले की हरले असा प्रश्न अनेक कायदे तज्ज्ञ उपस्थित करत आहेत. या संदर्भात ज्येष्ठ विधिज्ञ आसिम सरोदे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांना दिलेल्या मराठा आरक्षणाच्या जीआरचा टाचणी एवढाही फायदा आणि उपयोग होणार नसून समाजाला यातून काहीही नवीन मिळालं नाही, अशी प्रतिक्रिया मराठा आरक्षक याचिकेकर्ते विनोद पाटील यांनी दिली आहे. मराठा आरक्षण समितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी पुढे येऊन या जीआरचा अर्थ समजून सांगितला पाहिजे, असंही विनोद पाटील म्हणाले. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.